विश्वकृपा विद्याप्रतिष्ठान बाळे संचलित डी व्ही ढेपे इंग्लिश मीडियम स्कूलच्या गणरायाला दिमाखदार मिरवणुकीने निरोप देण्यात आला.
विश्वकृपा विद्या प्रतिष्ठान बाळे संचलित जयमल्हार प्राथमिक शाळा, D V Dhepe English medium school, Vishal school, Shri Sushil Kumar Shinde junior college या सर्व शाखांची गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या दिमाखात आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष दिगंबर दादा ढेपे यांच्या हस्ते श्रींची पूजा पार पडली. यावेळी पी एस I Nitin Karande, मुख्याध्यापक अमोल ढेपे यांच्यासह सर्व शाखा प्रमुख आणि शिक्षकवृंद तसंच विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
दोन हजार सहा साली आमची संस्था, शिक्षण संस्था विश्वकृपा विद्याप्रतिष्ठान स्थापन झाली. त्याच्यानंतर दोन हजार दहापासून ही ऊर्जित अवस्थेत आली. त्यावेळेला आम्ही फक्त इंग्लिश मिडियम केलं होतं. नंतर जयमल्हार प्राथमिक संस्था, हायस्कूल, कॉलेज कॉलेजसुद्धा आम्ही कार्यान्वित केलं. ते आज आजच्या ह्याला तो तो एक छोटंसं रोपटं लावलं होतं, आज ते वट म्हणजे वटवृक्षाच्या ह्याच्यात रूपांतर झालेलं आहे. आणि या गणपतीच्या ह्याच्यामध्ये आम्ही दरवर्षी उत्सव साजरा करायच्या वेळेला आम्ही पूर्ण गावातून आपल्या इथे शाळेमध्ये जी मुलं आहेत त्यांना मुलांना घेऊन पालकांना म्हणजे आमच्या मिरवणुकीत सहभागी होऊन का एकंदरीत आमच्या संस्थेचा उपक्रम कसा चालू आहे, संस्थाचं कार्य कसं आहे ही आपल्या पालकांना कळायला पाहिजे किंवा गावातील लोकांना समजायला पाहिजे. म्हणून आम्ही दरवर्षी गणपतीचं मिरवणूक द विसर्जनाच्या अगोदर काढत असतो.
यावेळी विद्यार्थ्यांनी ढोल, लेझिम आणि टिपऱ्यांचा बहारदार खेळ सादर केला. सदर मिरवणूक शाळेतून निघून खडक गल्ली, गावठाणबाग, खंडोबा मंदिर परिसर, हनुमान गल्ली, जोशी गल्ली आणि पुन्हा बार्शी रोडवरून शाळेच्या दिशेनं मार्गस्थ होऊन शाळेत विसर्जित करण्यात आली. ही मिरवणूक संस्थापक अध्यक्ष दिगंबर ढेपे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्याध्यापक अमोल ढेपे यांच्या नियोजनानुसार पार पडली. यावेळी अश्विनी बिराजदार, नाजनीन सय्यद, सहशिक्षक सदाशिव शिंदे, शरद बाले, गोविंद पाडवी, विद्या चिडगुंपी, राजश्री नीलकंठ, सुजाता ढेपे, सुषमा नागटिळक, भाग्यश्री चराटे, रत्नमाला माळी, संघमित्रा वाघमारे, मनीषा क्षीरसागर, स्वप्नील भालेराव, शिव कलशेट्टी, पुष्पा विभूते, सविता पेंडपाले, सायली नेऊरगावकर, अबोली बेडगनूर आदी शिक्षकांची उपस्थिती होती.